नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
ठिकाणी त्या पार्श्वभूमीवर निवडणुकीला सामोरे जात असताना निवडणूक आयोगावर आमच्या या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आज काँग्रेस पक्षाचे दोन अधिकृत फॉर्म, ए बी फॉर्म आम्ही भरलेले असताना ते फॉर्म बाद करण्याचं काम या ठिकाणी निवडणूक आयोगाने केलेलं आहे. दिल्लीमध्ये आमच्या देशाचे नेते लीडर ऑफ अपोजिशन राहुलजी गांधी या संदर्भामध्ये निवडणूक आयोगावर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित करतात आहे. त्या पार्श्वभूमीवर आज तळेगाव शहरामध्ये देखील आम्हाला या ठिकाणी याचा अनुभव घेण्याची प्रचिती या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या आम्हाला आलेली आहे. अतिशय दुय्यम दर्जाची वागणूक हे विरोधकांना देतात ते देशामध्ये, राज्यामध्ये, आज आमच्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी जर या निवडणूक आयोगाला जर निवडणुकाच घ्याय अशा पद्धतीने घ्यायच्या असतील तर आमचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे की निवडणूक आयोगाने या निवडणुका न घेता सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी बिनविरोध त्यांनी या ठिकाणी निवडून देण्याचं काम निवडणूक आयोगाने डायरेक्टली करून टाकावं. आणि आमचा या ठिकाणी निवडणूक आयोगाचा आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीरपणे निषेध व्यक्त करतो आणि यांचा अतिशय गलथान कारभार या ठिकाणी चाललेला आहे. आज ज्या वेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करतो, ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्याच्यामध्ये not record found म्हणून एक टॅब आहे, तर त्याच्यामध्ये तो डेटा ज्या वेळेस रिट्रीव्ह होतो, तो डेटा रिट्रीव्ह करत असताना not record found म्हणून त्या ठिकाणी येतं आहे. तर त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने कुठल्याही प्रकारचे आदेश किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी आम्हाला तिथं निर्देश दिले नव्हते की तुम्ही त्या ठिकाणी पेनानी तिथं not applicable म्हणून करावं किंवा नील करावं. आणि त्याच्यापुढं त्यांनी आता काय केलेलं आहे, सत्ताधाऱ्यांचा एकही फॉर्म बाद होत नाही आहे आणि विरोधकांचे सगळे फॉर्म बाद होतात ते. म्हणजे या ठिकाणी आज निवडणूक आयोगावर आमचं या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित आम्ही या ठिकाणी करतोय. जर अशा पद्धतीने जर सत्ताधाऱ्यांना निवडणुका घ्यायच्या असतील तर त्यांनी या ठिकाणी या निवडणुका अशाच आमच्याकडून भेट म्हणून घ्याव्या. आम्ही आज या ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी, देश सुरक्षित राहण्यासाठी, आम्हाला नागरिकांना मतदानाचा हक्क मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवडणुकाला सामोरे जात होतो. महाविकास आघाडीने ज्या वेळेस या ठिकाणी स्टँड घेतला की आम्हाला या ठिकाणी निवडणुका लढायच्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी तळेगाव नगर परिषदेमध्ये एकशे चौतीस अर्ज या ठिकाणी आले आणि त्या पार्श्वभूमीवर आज सत्ताधाऱ्यांनी देखील ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे की जर एकशे चौतीस अर्ज जर या ठिकाणी येतात ते म्हणजे नागरिकांचा किती रोष या सत्ताधाऱ्यांवर आहे ह्याचा देखील विचार या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. नागरिकांचा प्रचंड रोष आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही या निवडणुकांना सामोरे जातोय आणि सामोरे जात असताना नागरिकांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी या धनदांडग्यांसमोर या निवडणुकांना सामोरे जातो.
आज नगर परिषदेची निवडणूक होत असताना आज जे फॉर्म आम्ही सबमिट केले होते सर्व विरोधकांनी व अपक्षवाल्यांनी त्याच्यामध्ये आणि वंचितवाल्यांनी पण जे फॉर्म सबमिट केले होते त्याच्यामध्ये आम्हाला असं निदर्शनास आलं की आम्ही जे फॉर्म सबमिट केले त्याच्या अगोदर आम्ही चार वेळा त्याची पारपडताळणी अधिकाऱ्यांकडून करून घेतली होती आणि मुख्य अधिकाऱ्यांनी जे निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी त्यांनी प्रत्येक अर्जावरती आमचे जेवढे पेपर आम्ही त्या त्यांना सबमिट केलं त्याच्यावरती होय होय म्हणून टाकलं. त्याकरता आम्हाला पूर्णपणे वाटलं की आमचा अर्ज हा ग्राह्य आहे, पण नंतर छाननीच्या टायमाला त्यांनी त्याच्यातून अनेक त्रुटी काढून विरोधकांनी जो आम्हाला आमच्यावरती रोष करायचा होता तो केला आणि आम्हाला इले इलेक्शनपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपलं नाव?
शंकर निवृत्ती भेगडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मी तळेगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अपक्ष फॉर्म भरला होता चौदा ब मधून. तर माझ्या सगळ्यात पहिले फॉर्म माझा होता आणि दहा जणांनी पास करूनही तेव्हा भा फॉर्म भरताना साध्या फोटोसाठी त्यांनी मला परत घरी पाठवलं होतं की साईज छोटी करून आणा. आणि आता ऐन काल ह्याच्यासाठी फॉर्म भरताना छाननी करताना त्यांनी सांगितलं की तुम्ही इथे रेकॉर्डेबल काही तुमची इन्फॉर्मेशन दिलेली नाही आहे. मग हे त्यांनी आधीच सांगायला हवं होतं. मग मी माझा फॉर्म परत री हे करून भरला असा आणि ऐन वेळेला त्यांनी सांगितलं की आता तुमचा फॉर्म बाद केलेला आहे. माझाही ह्याच्यासाठी निषेध आहे. पक्ष नाही, अपक्षच होता माझं प्रभाग चौदामध्ये चौदा. मी मी निवडणुकीसाठी मी माझं मतदान इथून पुढे करणार नाही आहे आणि हे एक खूप गैरकारभार आहे. येणाऱ्या पिढीसाठी सुद्धा हे चुकीचं आहे. तुम्ही आज काय ह्याच्यासाठी उत्तम उदाहरण देत आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्यासाठी ही खरंच खूप मोठी चुकीची गोष्ट आहे.
<clears throat> तळेगाव नगर परिषदेमध्ये काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी हा गट असेल, या ठिकाणी उबाठा गट असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, जे जे या ठिकाणी संविधानाला मानणारे जे पक्ष आहेत या पक्षांना या तळेगावहून हद्दपार करण्याचं काम इथल्या असणाऱ्या आजी आणि माजी आमदारांनी ठरवलेलं आहे. त्याचप्रकारे त्यांनी ह्या अख्खी यंत्रणा या ठिकाणी मॅनेज करून कसे फॉर्म बाद होतील या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न चालू केलेले आहेत आणि इथं फार मोठा भ्रष्टाचार होतोय आणि वंचित बहुजन आघाडी याचा फार निषेध करतो. कारण आमचा या ठिकाणी वृषाली कदम या ठिकाणी उमेदवार असताना प्रशासनानं गलथान कारभार करून चुकीच्या इन्फॉर्मेशन देऊन आम्ही योग्य प्रकारे त्या ठिकाणी जात असताना चुकीच्या पद्धतीने फॉर्म या ठिकाणी बाद करण्याचं काम केलं. मग त्या ठिकाणी काँग्रेस असेल, सर्वच पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांचा फॉर्म बाद केला आहे आणि फक्त यांना या ठिकाणी बिनविरोध काढण्यासाठी हा रडीचा डाव या ठिकाणी यांनी चालू केलेला आहे. याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. लोकशाहीचा क गळ्या आवळण्याचंच काम या ठिकाणी चालले आहे. यवना लोकशाही संपुष्टात आणण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे की ज्या संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून या लोकशाही आपण ज्या लोकशाहीमध्ये राहतो वावरतो त्या लोकशाहीला संपवण्याचं काम इथं असणाऱ्या प्रस्थापनाने केलेलं आहे. इथं कोणताच उमेदवार त्या ठिकाणी जो सर्वसामान्य उमेदवार असेल, लोकांचे प्रश्न मांडणारा उमेदवार असेल, तो उमेदवार या ठिकाणी सत्तेत आला नाही पाहिजे. मग या ठिकाणी विरोधक असतील, सत्ताधारी असतील, इथं आम्हीच राहू, दुसरा कोणी मध्येच आला नाही पाहिजे, अशी यंत्रणा या ठिकाणी उभी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा.
व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.